जय हरे जय हरे जय हरे जय हरे जय हरे. चला माऊली, चला माऊली. बघितलं का पावसामध्ये कस काय वारकऱ्यांची परिस्थिती आहे, पाहिलं का? हो. चला रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. चालू पावसामध्ये चालणारा वारकरी आणि विसाव्यासाठी हा चालू पावसामध्ये थकून बागून विसावलेला हा वारकरी पाहिलं.
भजन म्हणायचे तुम्हाला रेबू भरत आहे.
चालू पावसामध्ये चालणारा हा वारकरी पाहिलं. चल पुढं.
चल माझ्या गावाला जाऊ.
वारकरी संप्रदायातील मानाचा तुरा.
तुम्ही यावर्षी दिंडीमध्ये सहभागी होऊन आलात. आपण सर्वजण आपली सर्व कामे आटपून या दिंडीमध्ये सहभागी होता आणि आपल्या सर्वांच्यामुळे या माध्यमातून तुमच्या सेवेसाठी आम्ही सदा या ठिकाणी हजर असतो.
सन्मान स्वीकारण्यासाठी, आपलं स्वागत करण्यासाठी आपण कृपया या मंचाजवळ यायचं.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आणि या पालखी सोहळ्यानिमित्त उपस्थित
कृपया नगर संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे विणेकरी बांधव जे आहेत त्यांचा देखील आपण सन्मान करत आहोत. त्यांनाही विनंती, कृपया आपला सन्मान स्वीकारण्यासाठी विणेकरी बांधव या. चला, विणेकरी बांधवांना विनंती, आपला प्रवास पंढरपूर पर्यंत प्रवास आणि परतीचा प्रवास देखील अतिशय आरोग्यदायी आणि उत्साही आनंदी वातावरणात हो अशी पिंपरी महानगरपालिकेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. चला पुढे पुढे चला, पुढे पुढे चला. पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचे. त्याचप्रमाणे पावसाचे वातावरण लक्षात घेऊन आपला आपल्या आरोग्याची काळजी देखील घ्यायची आहे. चला हळूहळू पुढे चला. मागे अजून बरेच दिंड्या बाकी आहेत आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची देखील पालखी मागून येत आहे. त्यांचा सन्मान करण्यासाठी, त्यांना चला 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 मान देण्यासाठी आपण पुढे पुढे चालत राहायचं. चालत राहायचं.
आपल्या सर्वांचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपला प्रवास सुरुवात.